भारताच्या इतिहासामध्ये काही मोहिमा अशा असतात ज्या केवळ लष्करी कारवाई म्हणून नोंदवल्या जात नाहीत, तर देशाचं धैर्य, सामरिक तयारी आणि संघटित क्षमतेचं जिवंत प्रतीक ठरतात. operation sindoor ही अशीच एक ऐतिहासिक मोहीम. पाकिस्तान दहशतवादाला निर्णायक धक्का देण्यासाठी आणि पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कर, वायुसेना आणि सीमा सुरक्षा दलानं मे महिन्याच्या सुरुवातीला ही कारवाई केली. या ऑपरेशन दरम्यान भारतीय वायुसेनेच्या लढाऊ विमानांनी पाकिस्तानमधील मुरिदके आणि बहावलपूर सारख्या ठिकाणी असलेल्या दहशतवादी तळांवर अचूक हल्ले केले. हे हल्ले केवळ लक्ष्यभेदी नव्हते, तर शत्रूच्या मनोबलावर खोलवर आघात करणारे होते. हवेमधून झालेल्या ह्या कारवाईमध्ये वायुसेनेनं शत्रूचे 5 लढाऊ विमानं आणि एक अत्याधुनिक हवाई नियंत्रण विमान हे खाली पाडलं, ज्याच्यामध्ये AEW आणि C खाली पाडल्याची नोंद करण्यात आली आहे. जमिनीवर भारतीय सेनेच्या जवानांनी सीमा भागामध्ये शत्रूच्या हालचाली रोखल्या, तर BSF जवानांनी ड्रोन हल्ल्यांनाही धैर्यानं तोंड दिलं. या मोहिमेमध्ये दाखवलेल्या अद्वितीय शौर्याची दखल घेऊन स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं 15 शूरवीरांना वीरचक्र हा तृतीय सर्वोच्च युद्धकालीन वीरता पुरस्कार जाहीर करण्यात आला. यामध्ये 9 वायुसेना पायलट, 4 सेना अधिकारी आणि 2 BSF जवानांचा समावेश आहे. वायुसेनेमधील group captain Ranjit Singh Sidhu, Manish Arora, Animesh Patni, Kunal Kalra, wing commander Joy Chandra आणि सोबतच स्क्वॉड्रन लीडर सार्थक कुमार, सिद्धांत सिंग, रिझवान मलिक आणि फ्लाईट लेफ्टनंट अर्शवीर सिंग ठाकूर या पायलट्सना त्यांच्या अचूक आणि धाडसी हवाई मोहिमेसाठी सन्मानित करण्यात आलं. भारतीय सेनेमधून colonel Koshank Lamba, lieutenant colonel Sushil Bisht, Naik Subedar Satish Kumar आणि रायफलमन सुनील कुमार यांना देखील वीरचक्र मिळालेलं आहे. त्यांनी जमिनीवरून कारवाईचं नेतृत्व करून शत्रूच्या घुसखोरीचे प्रयत्न हाणून पाडले. BSF मधील सब इन्स्पेक्टर मोहम्मद इम्तियाज आणि कॉन्स्टेबल दीपक चिंगाखाम यांना देखील वीरचक्र मरणोत्तर प्रदान करण्यात आलं, कारण त्यांनी सीमा भागामध्ये आपल्या पोस्टवर ठामपणे उभं राहून शत्रूच्या ड्रोन हल्ल्यांना तोंड दिलं आणि देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. या व्यतिरिक्त अनेक जवान आणि अधिकाऱ्यांना वायुसेना पदक, गॅलेंट्री शौर्यचक्र सेना पदक आणि सर्वोत्तम युद्ध सेवा पदक यांसारख्या सन्मानाने गौरवण्यात आलं. विशेष म्हणजे सर्वोत्तम युद्ध सेवा पदकासाठी वायुसेना उपप्रमुख, नॉर्दर्न आर्मी कमांडर आणि वेस्टर्न नेव्हल कमांड प्रमुखांसह 7 वरिष्ठ अधिकाऱ्यांची निवड झाली. त्यामुळे ह्या मोहिमेची व्यापक स्वरूप आणि तीनही दलांचा समन्वय या ऑपरेशन सिंदूरमधून अधोरेखित होतो. ऑपरेशन सिंदूरचं यश केवळ शत्रूंच्या तळांचा नाश करण्यातच नाही, तर देशाच्या सुरक्षा यंत्रणेच्या सज्जतेचा आणि तांत्रिक क्षमतेचा संदेश जगाला देण्यात आहे. ही मोहीम दाखवते की भारताला जर उचकवलं तर त्याचं प्रत्युत्तर अत्यंत अचूक, जलद आणि प्रभावी स्वरूपात दिलं जाईल. हवाई, जमिनीवरील आणि सीमा भागातील संयुक्त कारवाईमध्ये शत्रूला दिलेला हा धडा दीर्घकाळ सर्वांनाच लक्षात राहणार आहे. आज जेव्हा या शूरवीरांचा सन्मान वीरचक्र आणि इतर पुरस्कारांना केला जातो, तेव्हा तो केवळ पदकांचा सन्मान नसून प्रत्येक भारतीयांच्या सुरक्षेसाठी दिलेला त्यांच्या योगदानाचा आदर आहे. त्यांच्या धैर्यामुळं आणि बलिदानामुळं आपण निर्धास्तपणे जगू शकतो, हा विचार प्रत्येकाच्या मनात अभिमानाची भावना निर्माण करणार आहे. या वीरांना सलाम करताना आपण लक्षात ठेवायला हवं की शौर्य हे केवळ रणांगणावरती नाही, तर प्रत्येक जबाबदारीमध्ये आहे, प्रत्येक आव्हानामध्ये आणि प्रत्येक संकटात देखील प्रकट होतं. ऑपरेशन सिंदूरचे हे नायक याच भावनेनं जिवंत उदाहरण आहेत आणि त्यांचा सन्मान हा भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा आणि पाहत रहा Prahaar Newsline.